अलंकार ओळखा. भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा, तिच्या कौलारी बसुनी पारवा तो, खिन्न निरस एकांत गीत गातो. ठीक आहे, आपल्याला या ओळीमधला अलंकार ओळखायचा आहे. चेतन गुणोक्ती, स्वभावोक्ती, अतिशयोक्ती, अन्योक्ती. बघा मित्रांनो, या ओळीमधला जो अलंकार आहे तो स्वभावोक्ती अलंकार आहे. ठीक आहे, स्वभाव याचा अर्थ काय होतो? स्वतःचा भाव, स्वतःची स्थिती. ठीक आहे, स्वभावोक्ती अलंकारामध्ये काय केलेलं असते? एखाद्या गोष्टीचं, वस्तूचं, व्यक्तीचं, प्राण्याचं, त्यांच्या हालचालीचं यथार्थ हुबेहूब वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेलं असते आणि ते वर्णन एवढं हुबेहूब असते की आपल्यासमोर ती गोष्ट उभी राहते. मग इथे एका पडक्या धर्मशाळेचं तसंच वर्णन कवीने केलेलं आहे की भिंत खचलेली आहे त्या धर्मशाळेची आणि खांब जो आहे तो कलथून गेलेला आहे. ही अशी जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा आहे आणि तिच्या कौलावर पारवा पक्षी असतो, कबुतरासारखा, जंगली कबूतर तुम्हाला म्हणता येईल. तर हा पारवा त्या उद्ध्वस्त त्या पडक्या धर्मशाळेच्या कौलावर बसलेला आहे आणि त्या धर्मशाळेची अवस्था पाहून जणू काही त्या पारव्यालाही दुःख झालेलं आहे आणि म्हणून तो खिन्न निरस एकांत गीत गातो. खिन्न झालेला तो पारवा त्या धर्मशाळेची अवस्था बघून काय करतो? निरस एकांत असं गीत गातो. ते असं वर्णन केलेलं आहे. मग हे वर्णन जर आपण वाचलं तर आपल्या डोळ्यासमोर ती पडकी धर्मशाळा उभी राहते. म्हणजे इथे हुबेहूब यथार्थ वर्णन केलेलं आहे आणि म्हणून इथे कोणता अलंकार होतो? स्वभावोक्ती अलंकार. ज्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, गोष्टीचं, प्राण्याचं, त्यांच्या स्वाभाविक स्थितीचं, त्यांच्या हालचालीचं, त्यांच्या लकबीचं हुबेहूब यथार्थ वर्णन केलेलं असते त्या ठिकाणी स्वभावोक्ती अलंकार होतो. Okay, yes.